हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Virgin. Virginचा मराठीत अर्थ लैंगिक संबंधात कधीही न आलेली व्यक्ती, कुमारिका, परमेश्वर सेवेला वाहून घेण्याची शपथ घेऊन जीवन जगणारी अविवाहिता, ज्या मादीचा नराशी समागम संबंध झालेला नाही अशी मादी, अस्पृश्य, न वापरलेला, शुद्ध, अक्षत व पवित्र, निष्कलंक, जमीनसाठी लागवडीखाली न आणलेली, प्रथमच घडणारे, पहिले होत आहे. Virginला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She remained a virgin till she was over 40. दुसरा वाक्य आहे, Do you think she is still a virgin? तिसरा वाक्य आहे, Have you ever been to a virgin forest? चौथा वाक्य आहे, The internet is no longer virgin territory. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.